सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
आपल्या बरोबर या ठिकाणी गराडे गावचे नागरिक आहेत. काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून येऊ शकतं, काय कुणाची हवा आहे?
हा?
कुठल्या पक्षाची हवा आहे, तुम्हाला काय वाटतं?
तिरंगी लढत होईल, तिरंगी.
तिरंगी लढत. आता तुमच्या गावचे जे उमेदवार आहेत सुप्रियाताई रावडे, तसेच ज्योतिताई झेंडे, तसेच अमित झेंडे, काय वाटतं तुम्हाला, राष्ट्रवादी, NCP, BJP, काय होऊ शकतं?
काय तर नेमकं काय का बातमी ती म्हणली बीजेपी शिवसेनेची युती होणार आहे, अजून काय तिकीट होणार नाही. जे गराड्यात चाललं होते की ते अजून नेमकं काय, त्याच्यामुळे तळ्यात मळ्यात असल्यामुळे विचार मतदाराचे कसे करायचे?
बरं. तुम्हाला काय वाटतं?
हा.
तुम्हाला काय वाटतं?
आता मतदाराचा कौल कसे आहे, आमदार शेवटी सत्तेचा आमदार जरी असले तरी गणित बदलतात हो. आता पुण्यामध्ये अजितदादाचं सुद्धा चाललं नाही, म्हणजे कसं एवढा विकास करून सुद्धा चालत नाही.
बरोबर.
म्हणजे सगळी जनता वेगळ्या ह्याच्यात हे होते, म्हणजे वेगळ्या म्हणजे कसे साम दाम दंड.
हा हा लोक बी दाखवतात ना मग.
लोक बी नमुना दाखवतात हा.
बरोबर आहे.
हे हे चाललंय खरं. आणि शेवट कसं आहे, जनतेचे मतदार आहे.
आपलं मतदार जनतेची कामं केली तरच आता होणार.
तर हा, तरच होणार.
ओके, धन्यवाद, thank you. आपल्या बरोबर या ठिकाणी या गावचे सुपुत्र जगदाळे सर आहेत. सर, काय वाटतं तुम्हाला, आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये कुठल्या पक्षाची हवा राहू शकते?
आता आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये एकाच पक्षाची हवा आहे, ते म्हणजे पुरंदरचे भाग्यविधाते माननीय विजय बापू शिवतारे.
अच्छा, तुमच्या ज्या सुप्रिया रावडे आहेत आणि दुसऱ्या ज्या उमेदवार आहेत ज्योती झेंडे, यांच्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
नाही, सुप्रियाताई रावडे या तर विकास कामांचा सागर आहे आणि ज्योतिताई झेंडे यांनी सुद्धा मागील 5 वर्षामध्ये अतिशय चांगलं काम केलेलं आहे. त्याच्यामुळे नक्कीच हे दोन्ही उमेदवार प्रचंड मताने विजयी होतील.
तुमच्या आपले पुरंदरचे आमदार आहेत विजय शिवतारे, यांचं विजन आणि तुमच्या गावचा विकास याच्यामध्ये कुठेतरी ताळमेळ आहे का?
100% पुरंदरचं बापूंचं विजन आणि गराडे गावचं विजन याच्यामध्ये नक्कीच आम्हाला या ठिकाणी त्यांचं मार्गदर्शन आहे आणि त्याच्यामध्ये त्यांची साथ आहे.
त्यामुळे ज्योतिताई आणि सुप्रियाताई रावडे निवडून येतील.
100%, 100%, 100.
धन्यवाद सर, thank you. आपल्या या ठिकाणी गराडे गावचे मतदार राजे आहेत. काय वाटतं तुम्हाला, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत आहेत, वेगवेगळे पक्ष आहेत, भारतीय जनता पार्टी, शिवसेना युती होते, राष्ट्रवादी, दोन्ही पार्टी एकत्र येऊन लढाई टाकलेली आहे. काय वाटतं तुम्हाला, पुरंदरचा विकास करण्यासाठी काय तुमच्या मनात काय चाललंय?
शिवसेना.
आमदार विजय बापू शिवतारे तसेच ममताताई शिवतारे यांच्या माध्यमातून जे विजन आहे, तुमच्या गावामधला जो विकास आणि त्यांचं विजन याचं काय सांगड आहे का?
गावामध्ये विकास तर भरपूर आहे त्यांचा. आणि राहिलेला थोडाफार आहे, ते बी थोड्या दिवसात पूर्ण होण्याच्या मार्गावरती आहे.
आपल्या ज्या दुसऱ्या उमेदवार आहेत जिल्हा परिषदच्या ज्योतिताई झेंडे यांच्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
त्यांचा बी चांगला संपर्क आहे गावाशी आणि ते बी चांगले उमेदवार आहेत.
अच्छा, आणि ज्या आज तुमचे फॉर्म भरतायत सुप्रिया रावडे यांच्याविषयी तुमचं काय मत आहे?
नाही, त्यांचं काम तर गावामध्ये भरपूर आहे आणि इथून पुढे बी त्यांचं काम जास्त राहील आणि त्यांचं म्हणजे साध्या माणसाशी बी त्यांचा संपर्क जास्त आहे. म्हणजे गरीबातला गरीब असला तरी त्यांच्याशी त्यांचं कॉन्टॅक्ट चांगले आहे.
त्यामुळं दोन्ही सीट शिवसेनेचे लागू शकतात या गटातनं.
लागू शकतात. 100% लागू शकतात.
अच्छा, त्यामुळे विजय शिवतारे यांच्या माध्यमातून दिलेले उमेदवार ते निवडून आणणारच.
आणणारच, त्यात काही विषयच नाही.
ओके, धन्यवाद दादा.
धन्यवाद.